शिवसैनिकांनो, जय महाराष्ट्र. तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. तब्बल दहा हजार कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेनेत मातोश्रीवरती भगवा पक्षप्रवेश. हजारो कार्यकर्ते बघताय समोर की उद्धव ठाकरेंच्या नावाचा जयघोष करत शिवसेनेमध्ये अभूतपूर्व प्रवेश. नेमकी बातमी कोण आहे, कोणता नेता आणि कुठले हे कार्यकर्ते, बघूया महत्त्वाचे अपडेट. सध्या उद्धव ठाकरे अतिशय फॉर्ममध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, धनुष्यबाण चिन्ह घेऊन गेले, सर्वच्या सर्व ठाकरेंकडून हिसकावून घेतल्यानंतर मात्र आता मातोश्रीच्या दिशेने महाराष्ट्रामधील सामान्य जनतेचे, सामान्य नागरिकांचे डोळे लागले असून दररोजच्या दररोज रांगाच्या रांगा लागल्या आहेत आणि हाच प्रवेश सध्या कोकणामध्ये होतोय. मित्रांनो, आपण समोर पाहताय की गावेच्या गावे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू पाहत आहेत. गद्दारांना आम्ही धडा शिकवणार. त्यांनी उद्धव ठाकरेंना, बाळासाहेबांना खूप त्रास दिलाय. त्यावेळेस आम्ही सगळ्या गावांनी ठराव केलेत, आता उभं राहायचं ठाकरेंच्याच पाठीशी. त्यामुळे उद्धव ठाकरेंना पुढे आम्ही कायमस्वरूपी साथ देणार आणि गद्दारांना त्यांच्याच गावात पाडणार असा ठराव सध्या या गावाने केला आहे. त्यामुळे कोकणात सध्या उद्धव ठाकरेंचंच वारं वाहू लागले, जे आहे ते ठाकरेंचंच वारं आहे. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल आपल्या काय वाटतं, नक्कीच आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.